आलेल्या Kokateंवर आता पक्षाकडून कारवाई केली जाण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांनी Kokateंवर कारवाई होण्याचे संकेत दिले. शेतकरी संकटात असताना कृषी मंत्र्यांचं वागणं चुकीचं असल्याचं Tatkare यांनी म्हटलंय. Kokathe यांनी 4-5 वेळा शेतकऱ्यांविषयी चुकीची वक्तव्ये केली आहेत, त्यामुळे पक्ष त्यांच्याबाबत योग्य निर्णय घेईल असं Tatkare म्हणाले. त्यामुळे Kokateंवर आता पक्षाकडून नेमकी कोणती कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर इतर सर्वांकडून आरोप होत असताना विशेषतः sharad Pawarांच्या राष्ट्रवादीकडून Kokateंच्या राजीनाम्याची मागणी होत असताना आता Sunil Tatkare यांनी असे संकेत दिलेत आणि पक्ष योग्य तो निर्णय घेईल असं म्हटलंय.
काही वेळेला जी शेतकऱ्यांच्या बद्दलची वक्तव्य आली ती चुकीची होती. या संदर्भामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष तसा पक्षाचे नेते आदरणीय ajit dada यांनी त्यांना यापूर्वी संमत दिली होती. या प्रकरणाची सुद्धा गंभीर नोंद घेऊन राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून पक्षाचे विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून ajit dada निश्चितपणाने त्यांना समज दिली असेल. संवेदनशील विभाग असणाऱ्या मंत्र्यांनी योग्य पद्धतीने सतत कार्यरत शेतकऱ्यांच्यासाठी राहिलं पाहिजे. ते पक्षात माझा याच्याबद्दलचंही मला म्हणजे त्यांच्याकडून हे घडलंय हे अयोग्य असं मला नक्की त्या ठिकाणी वाटतं, पण शेवटी पक्षसुद्धा त्यांच्या संदर्भातला योग्य ते निर्णय घेईल.